नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, अनेक विद्यार्थी आणि पालकांचे NEET UG 2025चा निकाल कधी लागणार या संदर्भाने प्रश्न येत आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, काल म्हणजेच 3 जून 2025 रोजी NTA मार्फत विद्यार्थ्यांना जी काही OMR sheet व आन्सर की आहे ती उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ही तर झाली OMR आणि आन्सर की उपलब्ध करून देण्याबाबतची न्यूज, परंतु NEET UG 2025चे जे काही निकाल आहेत ते आता लवकरच डिक्लेअर करण्यात येतील आणि हे निकाल साधारण 7 जून ते 10 जून या दरम्यान डिक्लेअर होऊ शकतात याची दाट शक्यता आहे. तर लवकरच विद्यार्थी आणि पालकांची आतुरता संपणार आहे, कारण NEET UG 2025चे जे काही निकाल आहेत ते 7 जून ते 10 जून या दरम्यान कधीही डिक्लेअर होऊ शकतात. या संदर्भाने ऑफिशियल अपडेट आल्यानंतर मी तुम्हाला व्हिडिओमार्फत तसेच आपल्या व्हॉट्सॲप ग्रुपवर अपडेट करेल. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.